कुळधर्म कुळाचार हे केलेच पाहिजे गणेश. त्याच्याशिवाय घरामध्ये बॅलन्सिंग कसं होणार, देवी कृपा कशी होणार? कुळाचार हे केलेच पाहिजेत. कुळाचारांना कधीही पोस्टपोन करायचं नाही. तुम्ही रोजचं जेवण खाण तुमचे प्लॅनिंग्स पोस्टपोन करता का? नाही. मग कुळाचार का? कुळाचार हे वेळेला करावेत. प्रश्न विचारलाय गीता गोरे, कुळाचार म्हणजे काय? Very good. थोडासा ब्रेक घेऊया आपण, कुळाचाराबद्दल जरा जाणून घेऊया. कुळाचार म्हणजे काय आणि का करायचे असतात कुळाचार? तर कुळ कुळ म्हणजे तुमचं ज्या ज्या कुळामध्ये तुमचा जन्म झालेला आहे त्याला म्हणतात कुळ. हो ना? तू कुठल्या कुळातला आहेस असा प्रश्न विचारला जातो ना, त्याला म्हणतात कुळ. आचार म्हणजे आचरण. ह्या कुळामध्ये पूर्वापारपासून ज्या पद्धती, ज्या चालीरीती, ज्या परंपरा चालत आलेल्या आहेत त्या तशाच्या तशा पुढे चालवणं यालाच म्हणतात कुळाचार. मग प्रत्येक कुळाची एक देवता ठरलेली आहे. मुळामध्ये अजून मागे जायचं म्हटलं तर ह्याचं मूळ जर शोधायचं म्हटलं तर सप्तऋषी होते, 7 ऋषी, त्या ऋषींचंच कुळ आपल्याला लावलं जातं, ज्याला आपण गोत्र असं म्हणतो. हा, आता काही लोकांना आपली गोत्र माहीतही असतात. कोणत्या कुळातला रे तू, म्हणजे तू कुठल्या गोत्रातला आहे, तुमच्या गोत्राचे मूळ ऋषी कोण होते, त्या ऋषींनी जे परंपरा, ज्या गोष्टी आखून दिलेल्या आहेत, नेमून दिलेल्या आहेत, त्या तशाच्या तशा पुढे त्यांची पिढ्यानपिढ्या त्यांची जपणूक करणं, वेळेला त्या गोष्टी करणं, त्यालाच कुळाचे आचरण असं म्हटलं जातं. मग ज्यांना गोत्र माहिती नाही त्यांच्यासाठी एक कॉमन गोत्र घेतलं जातं काश्यप म्हणून. पण ज्यांना गोत्र माहिती आहे मग वशिष्ठ, अत्री, गर्ग, भारद्वाज, भार्गव अशी 7 प्रकारची गोत्र आहेत. या गोत्रामध्ये तर तुम्हाला तुमचं जे गोत्र आहे, ज्या ऋषींपासून तुमचं गोत्र तयार झालेलं आहे, तुमचं कुळ तयार झालेलं आहे, त्यांनी एक अमुक एक देवता तुमच्यासाठी स्थापन केलेल्या असतात. म्हणजेच जसं आता कोणाची कुलस्वामिनी तुळजाभवानी आहे, कोणाची सप्तशृंगी आहे, कोणाची कोल्हापूरची अंबाबाई आहे, कोणाची माहूरची रेणुका आहे, कोणाची औंधची यमाई आहे. स्थानापरत्वे कुलदेवता ह्या ऋषींनी तुम्हाला नेमून दिलेल्या असतात. ह्या कुला देवतेचा आपण वेळेवर त्यांचे सण उत्सव आणि चालीरीती सांभाळणं, त्याचं आचरण करणं यालाच कुळाचार असं म्हटलं जातं. म्हणजे जसं तुळजापूरला जाऊन तिथे गेल्यानंतर काय करायचे असते, देवीला काय काय अर्पण करायचे असते. तिथे तुळजापूरला एक शब्द वापरला जातो, त्याला भोगी असं म्हणतात. देवीची भोगी केली म्हणजे पुरण वरणाचा स्वयंपाक असतो, अभिषेक असतो, सवाष्ण ब्राह्मण कुमारिका यांचे जेवण असते. अशा सगळ्या विधीला भोगी असं शब्द तुळजापुरामध्ये वापरला जातो. अशी ही भोगी तुम्हाला गेल्यानंतर करणं क्रमप्राप्त आहे, जर का तुमची कुलस्वामिनी तुळजाभवानी असेल तर. जर का तुमची कुलस्वामिनी वेगळी कोणी सप्तशृंगी आहे, तिची जी चालीरीती ज्या परंपरा देवीला काय काय वाहतात, आता मला माहीत आहे म्हणून मी सांगू शकते की देवीला तुम्ही काय काय वाहायचं असतं. बांगड्या असतील, तिथली कान, नाक, डोळे, खाज खुजली हे सगळ्या गोष्टी सप्तशृंगीच्या ओटीमध्ये घालाव्या लागतात. खणा नारळाने ओटी भरावी लागते. साडी तुम्ही घ्यायची की नाही हा तुमच्या ऐपतीप्रमाणे हा प्रश्न आहे, पण खण आणि नारळ महत्त्वाचा आहे. एखादा गजरा, वेणी, फूल जे तुम्हाला अवेलेबल होईल ते अशा पद्धतीने देवीचं तिथे सुद्धा वरती गडावरती अभिषेक होतो, तो अभिषेक करणं, त्यानंतर देवीला पूर्णवर्णाचा स्वयंपाक करणं, तो नैवेद्य दाखवणं, अशा पद्धतीने सप्तशृंगीचा सुद्धा कुळाचार हा केला जातो. मग हा कुळाचार फक्त देवीच्या मंदिरात गेल्यावरच करतात का? तर तसं नाहीये. ज्यांना देवी मंदिरामध्ये जाणं शक्य नाही किंवा आपल्याला तुम्हाला माहीत आहे तुमची कुलदेवता कोण आहे, तिथे जाऊन तिथल्या पुजाऱ्यांना विचारून वर्षभरामध्ये आपल्या देवीचे कोणकोणते सण उत्सव साजरे केले जातात त्या पद्धतीची माहिती घेऊन आपण आपल्या घरी ते सण उत्सव वेळेला साजरे करावेत. देवीची तळी आरती करण्याची पद्धत आहे. देवीचा गोंधळ जर का तुमच्या घरामध्ये असेल तो सुद्धा तुम्हाला घातला पाहिजे, तो सुद्धा कुळाचाराचाच प्रकार आहे. सवाष्ण ब्राह्मण जर तुम्हाला घालण्याची पद्धत तुमच्या घरामध्ये असेल तर ती तुम्हाला घातलीच पाहिजे. अशा पद्धतीने परडी भरण्याची जर का तुमच्याकडे परंपरा असेल तर ती तुम्हाला भरलीच पाहिजे. नवरात्राचे उपवास जर तुमच्याकडे पहिल्यापासून सांगितलेले असतील तर ते तुम्हाला करावेच लागतील. ह्यामध्ये जर का तुम्हाला काही बदल करायचे असतील तर ते मात्र अधिकारी व्यक्तींना विचारून मग बदल करता येतात. अन्यथा चालू आलेल्या परंपरा किंवा पूर्वापार आलेल्या परंपरा मोडीत काढू नका, त्याचा तुम्हाला त्रास होईल रे बाबांनो. कधीही परंपरा मोडू नये, कुळाचार बंद पाडू नये, कुळाचार हा केलाच पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. मला असं वाटतं आत्तापुरतं मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. याच्याबद्दल जर का तुम्हाला अजून काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये किंवा मला ह्याच्यामध्ये तुम्ही सांगू शकता की माई आम्हाला कुळाचाराबद्दल अजूनही माहिती हवी आहे, तर ती माहिती मी तुम्हाला वेळोवेळी देण्याचा प्रयत्न नक्की करीन. कारण की मग काय उपयोग आहे माझा लाईव्ह सेशन घेण्याचा किंवा इथे येण्याचा. तुमच्या परंपरा ह्या जपा, परंपरा जपल्या तर संस्कृती जपली जाईल आणि संस्कृती जपली तर आपला धर्म जपला जाईल. आणि धर्मो रक्षती रक्षितः, धर्माचं जर का आपण रक्षण केलं तर धर्मसुद्धा आपले रक्षण करतो, हे कधीही विसरू नका. आणि धर्मासाठी कधीही माती खायची वेळ आली तर ती खा, पण कोणालाही शरण जाऊ नका. आठवा त्या संभाजी राजांना जे कधीही झुकले नाही, धर्माचा त्याग त्यांनी कधीही केला नाही. स्वतःचा जीव गेला पण कुणाला शरण ते गेलेले नाहीत, हे लक्षात ठेवा. थोडासा त्रास जरूर होईल पण झुकू नका, धर्माचे रक्षण करा.